नमस्कार. आजचे आजचं जे लोडिंग चाललं आहे, आठ केशर आठ हजार केशर आंबा सदन पद्धतीने लागवड, बारा बाय चार, बारा बाय सहा. बघू शकतो आपण, नऊ रोपांची थप्पी आहे. अशा प्रकारे हा केशर आंबा आपल्याला बुकिंगनंतर घरपोच मिळतो आहे. ऐंशी रुपये इथला जागेवरला दर आणि दहा रुपये गाडी भाडं. नव्वद रुपयांना आपल्याला महाराष्ट्रात सर्व ठिकाणी ही रोपं दिली जातात. अशा प्रकारचे लोडिंग थप्पी लावायचं चालू आहे, बघू शकतो आहे. आता आपली गाडी पूर्ण होत आलेली आहे. फक्त नव्वद रुपयाला शेतकरी बंधूंना सव्वा किलोच्या बॅगमधील हे रोप घरपोच होतं आहे. जर आपण एक हजार रुपये घेतली तर नव्वद रुपयानं पोच आहे. कमी क्वांटिटी घेतली की गाडी भाडं लागतं. तुम्हाला तर माहिती आहे, आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी आहे आपली, शासनमान्य नर्सरी आहे. सदन पद्धतीनं बारा बाय चार, बारा बाय सहा, नऊ बाय सहा, दहा बाय सहा या अंतरानं लागवडीसाठी केशर आंबाई लोडिंग चालू आहे. शासनमान्य नर्सरी आहे, त्यामुळे आपल्याला अनुदान घेता येते. भाऊसाहेब फुंडकर रोजगार हमी योजना, नानाजी देशमुख योजना. महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी आहे. अशा प्रकारचा हा आमचा केशर आंबा लोडिंग आज आपण करत आहोत, बघत आहोत. ते टोटल गाडीत आता आठ हजार आंबा आपण लोडिंग केलेला आहे. नव्वद रुपयानं आपल्याला रोप हे घरपोच मिळते. शासकीय किंमत ऐंशी रुपये, अनुदानचं बिल आपल्याला ऐंशी रुपयाने मिळते, प्लस दहा रुपये गाडी भाडं. जर शेतकरी बंधूंनी एक हजार बाराशे रुपये घेतली तर नव्वद रुपयानं पोच होते. कमी क्वांटिटी घेतली तर त्याला गाडी भाडं लागत असते. साधारण रोपाची उंची दीड ते दोन फूट. महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी, शासनमान्य नर्सरी. अनुदानला बिल, खात्रीशीर रोपं, सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. पस्तीस एकरातील महाराष्ट्रातील सर्वात मोठी जुनी नर्सरी, पाच वर्षापर्यंत तयार फळझाडे, आंबा असेल, लिंबू असेल, नारळ, चिक्कू, फणस, काजू असे सर्व प्रकारचे आपल्याकडे तयार फळझाडे मिळतात. आणि ऐंशी रुपयाला केशर आंबा सव्वा किलोच्या बॅगमधील रोपाची उंची दोन अडीच फूट सरासरी. आणि आपल्याला एक हजार ते बाराशे रोपं असतील तर हे आपल्याला नव्वद रुपयानं महाराष्ट्रात सर्व ठिकाणी घरपोच मिळेल. कमी क्वांटिटी असेल तर गाडी भाडं लागून आपल्याला ते प्लसमध्ये पोच होत असतं. खात्रीचे रोपं तसेच लागवडीपासून सर्व सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. सदन पद्धतीनं बारा बाय चार, बारा बाय सहा, नऊ बाय सहा, दहा बाय सहा या अंतरावरती लागवडीसाठी खात्रीची रोपं, केशना कोकणातील केशर आंबा ओरिजिनल रोप. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. सव्वीस बघू शकतो आपण अशा प्रकारचे लोडिंग, बारा सहा दोन हजार चोवीसचं लोडिंग.